हां, लक्ष द्या इथे. आता आपण काय बघितलं होतं की पहिलं नोटपॅड, पेंट, वर्डपॅड, बरोबर. हे झाले बेसिक सॉफ्टवेअर, म्हणजे आपण फक्त याच्यामध्ये टायपिंगची प्रॅक्टिस केली होती, बरोबर, जास्त काय फॉर्मॅटिंग केली नव्हती. नंतर काय बघितलं होतं? ऑपरेटिंग सिस्टीम, म्हणजे फाईल सेव्ह कशी करायची, डिलीट कशी करायची. आता आपण काय स्टार्ट करणार आहोत तर मायक्रोसॉफ्ट ऑफिस. आपण आता कोणता सॉफ्टवेअर चालू करणार आहे? मायक्रोसॉफ्ट ऑफिस, बरोबर आहे. मग त्यामध्ये अलग अलग व्हर्जन असणार, 2010, 7, 13, बरोबर आहे. मग आता आपण काय चालू करणार आहोत? वर्ड चालू करायचं आहे. आता आपण कोणतं सॉफ्टवेअर चालू करणार आहोत? वर्ड. मग वर्ड चालू कसं करणार? बघा, इथून पहिली स्टेप कुठे जाणार? स्टार्टवरती क्लिक करायचं. कुठे जाणार आपण? स्टार्ट बटनवरती एकदा क्लिक करायचं, झालं. नंतर कुठे जाणार? ऑल प्रोग्राम्स दिसतंय ते ऑल प्रोग्राम्स लिहिलेलं, तिथे येऊन एकदा क्लिक करायचं ते ऑल प्रोग्राम्सवरती केलो. आता नंतर कुठे जाणार? आपल्याला काय स्टार्ट करायचं आहे? मायक्रोसॉफ्ट ऑफिस ना. मग कुठे जाणार आपण? मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. कुठे जाणार आपण? Microsoft Office. Hello, Microsoft ऑफिसमध्ये. आता त्यामध्ये अलग अलग असणार आपण एक्सेल, पॉवर पॉईंट, आणखीन वर्ड. आता आपण सध्या कोणतं सॉफ्टवेअर चालू करणार आहोत? मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010, बरोबर आहे. ते 2010 म्हणजे काय, तर ते व्हर्जनचं नाव झालं आहे, समजतं ना. इथे 2007 असू शकतं आहे किंवा 2013 असू शकतं आहे. मग सध्या आपण काय चालू करणार आहोत? 2010. कळालं पहिला मार्ग? बोला जरा, कुठून जाणार? पहिलं कुठे क्लिक करायचं आहे? आता वर्ड चालू करणार आपण. मग वर्ड चालू करण्यासाठी कुठे यायचं पहिलं? स्टार्ट. नंतर कुठे यायचं आहे? ऑल प्रोग्राम्स. नंतर कुठे यायचं बोला जरा? मायक्रोसॉफ्ट ऑफिस. आणि त्यामध्ये कुठे जाणार आपण? वर्ड 2010. हा झाला पहिला मार्ग. तर दुसरा मार्ग कोणता आहे? कुठे जाणार आपण? स्टार्टवरती क्लिक करायचे आहे. कुठे जाणार? स्टार्ट, बरोबर आहे. स्टार्ट नंतर इथे बघा रन म्हणून असणार, सर्च प्रोग्राम अँड फाईल दिले ना, इथे क्लिक करायचं. आणि इथे काय लिहायचं आहे? तर वर्डसाठी एक रन कमांड असणार. काय आपण रन कमांड लिहिणार वर्डसाठी? काय लिहिलं बघा, विन वर्ड. काय लिहिलं आहे? Win word. समजतं ना? वर्डसाठी रन कमांड कोणती आहे? विन वर्ड. मध्ये स्पेस दिले का नाही, एकसाथच लिहायचं आहे. आणि नंतर फक्त इथे एकदा क्लिक करायची, समजतंय? इथे विन वर्ड लिहून आलं, इथे विन वर्ड. मग इथे एकदा वर्डवरती येऊन एकदा काय करणार आपण? क्लिक करणार. कळतंय एवढं? हां, जसे इथे आपण विन वर्डवरती क्लिक केलं की आपल्यासमोर एक वर्डची विंडो ओपन होणार. दाखवतोय वर्ड डॉक्युमेंटची विंडो. सर्वप्रथम काय लिहिलं आहे? ते डॉक्युमेंट म्हणून लिहिलं आहे, दिलं ना डॉक्युमेंट 1. डॉक्युमेंट 1 याचा अर्थ काय की ते फाईलचं नाव आहे, समजतं ना? डॉक्युमेंट 1 म्हणजे काय झालं आहे? ते फाईलचं नाव. सध्या आपल्या फाईलला कोणतं नाव आहे? डॉक्युमेंट 1. नंतर काय दिलं आहे? Microsoft Office. काय दिलं नंतर? Microsoft Office. हे मायक्रोसॉफ्ट ऑफिस म्हणजे काय, तर ते सॉफ्टवेअरचं नाव आहे.
हे बटनची प्रॅक्टिस केली ना आपण, मिनिमाइज, मॅक्झिमाइज किंवा रिस्टोर डाऊन, आणखीन क्लोज बटन. आता सर्वात प्रथम बटन कोणता इथे? फाईल मेनू, बरोबर ना? काय बोलणार आपण याला? एक तर फाईल मेनू असणार किंवा इथे ऑर्गनाईज करून लिहिलेलं असणार. काय लिहिलेलं असणार? एक तर फाईल असणार किंवा ऑर्गनाईज. मग बटन ऑन करण्यासाठी काय करायचं, इथे एकदा क्लिक करायची. बघा झाला फाईल मेनू चालू, समजतंय? पण आता ही फाईल समजा मेनू बंद करायची असेल तर पुन्हा एकदा फाईलवरती क्लिक करायचं. समजलं? फाईल मेनू चालू कसा करायचा, बंद कसा करायचा आहे, कसं चालू करणार? एकदा फाईलवरती क्लिक करायची, नको असेल तर काय करणार, पुन्हा आपण एकदा फाईलवरतीच क्लिक करायची. झाला फाईल मेनू बंद. आता हे काय दिले, टॅब है ना, होम, इन्सर्ट, पेज दिले, एवढे सर्व काय झाले, अलग अलग टॅब झाले. आता बघा मी होम टॅबवरती क्लिक केलं आहे तर होमची एक प्रॉपर्टी इथे खाली ओपन झाली, बरोबर? त्या प्रॉपर्टी आपण काय बोलणार, एक तर प्रॉपर्टी बोलू शकतो किंवा रिबिन बोलू शकतो त्याला. नंतर मी इन्सर्टवरती क्लिक केलो की ही प्रॉपर्टी बदलून इन्सर्ट मेनूची प्रॉपर्टी येणार. बघा मी इन्सर्टवरती क्लिक केलं, कळतं एवढं? समजतं? म्हणजे प्रत्येकासाठी अलग अलग प्रॉपर्टी असणार, समजेल? आता आपण कुठे क्लिक केलं, मी होम टॅबवरती क्लिक केलं. हॅलो, इथे काय दिलं, स्क्रोल बार, म्हणजे आपण पेजला वरती खाली स्क्रोल करू शकतो. हे काय दिलं, झुमिंग लेवल, बरोबर ना? झुमिंग लेवल कमी केलं तर काय होणार, साईज कमी होणार, बरोबर आहे. पण झुमिंग लेवल हमेशा किती ठेवायची, 100 ठेवायची. किती ठेवायचे, 100पर्यंत ठेवायचे. कळतं एवढं? हां, आता इथे काय दिलं, पेज नंबर दिला बघा, बरोबर. इथे पेज नंबर आणि इथे काय दिलं पुढे, टोटल नंबर ऑफ पेजेस. पहिले स्टार्टिंगला जे दिलेलं असणार त्याला काय बोलणार आपण, पेज नंबर. याचा अर्थ काय की आपण कोणत्या पेजवरती काम करतो आहोत, आणि जे शेवटला दिलं त्याला काय बोलणार आपण, टोटल नंबर ऑफ पेजेस. समजतंय? आता आपल्याकडे सध्या एक ब्लँक पेज आहे ना. आता मी काय करतो, सध्या एक पॅरेग्राफ घेतो इथे, समजतं ना? आपण स्वतःहून पॅरेग्राफ लिहिला तरी चालू शकतो, आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे ना. मग आपण पॅरेग्राफ लिहायला गेलो थोडा वेळ लागणार, म्हणून सध्या आपल्याला कॉम्प्युटर एक पॅरेग्राफ देणार. मग तो पॅरेग्राफ कसा घ्यायचा आहे, मग त्यासाठी एक रन कमांड असणार. काय लिहायचं बघा जरा इथे. पहिलं काय लिहिणार, इक्वल टू बटन दाबायचं आहे. दिसतं इक्वल टू बटन, माहिती आहे ना कीबोर्डवरती इक्वल टू बटन, बघा इथे दिसतं इक्वल टू नावाचं बटन आहे, समजतंय? पहिलं इक्वल टू बटन दाबायचं आहे, दाबलं इक्वल टू बटन. नंतर काय लिहायचं आहे, RAND. काय लिहिली कमांड, इक्वल टू RAND. आता ब्रॅकेट ओपन आणखीन ब्रॅकेट क्लोज. कळालं काय दिलं आहे, ब्रॅकेट ओपन आणि ब्रॅकेट क्लोज. आता कुठे आहे ब्रॅकेट ओपन आणि क्लोज, बघा पहिले इथे इक्वल टू बटन दाबलं, नंतर काय लिहिलं आपण इथून RAND word type केला, नंतर कुठे येणार, ब्रॅकेट ओपन आणि क्लोज. डायरेक्ट येणार का ब्रॅकेट ओपन? नाही, तर पहिलं कोणतं बटन दाबावं लागणार, प्रथम शिफ्ट बटन दाबायचं, नंतर ब्रॅकेट ओपन म्हणजे 9 दाबायचं आहे, नंतर 0 दाबायचं आहे. समजतं एवढं? काय कमांड दिले, equal to RAND bracket open bracket close, आणखीन इंटर बटन दाबायचं. आता केलं कीबोर्डवरचं एंटर, आला एक पॅरेग्राफ. आता हा सर्व पॅरेग्राफ समजा मला सिलेक्ट करायचा आहे. मग सिलेक्ट करण्यासाठी शॉर्टकट कीज काय आहे? Control A. कोणतं बटन आहे? कंट्रोल बटन दाबून ए दाबायचं आहे. हे दिसतं ना इथे बघा शॉर्टकट कीज. कंट्रोल बटन दाबून ए दाबायचं आहे. कंट्रोल झेड बोललं तर काय करणार? कंट्रोल बटन दाबून ठेवायचं, नंतर झेड बटन दाबायचं आहे. समजतंय? आता समजा मी कोणतं बटन दाबलं? कंट्रोल बटन दाबून ए, म्हणजे झाला सर्व पॅरेग्राफ सिलेक्ट. आणि नको असेल तर कोणतं बटन दाबणार? Delete button. कीबोर्डवरती आहे ना डिलीट नावाचं बटन, बघा झाला पॅरेग्राफ डिलीट. समजतंय? आता जो डिलीट झालेला पॅरेग्राफ आपल्याला पुन्हा मागे आणायचा आहे, तर कोणतं बटन दाबणार? म्हणजे एक स्टेप मागे यायचं आहे. कळतंय? मग त्यासाठी कोणतं बटन दाबणार? Control Z. आला एक पॅरेग्राफ मागे. आता मी हा पॅरेग्राफ डिलीट केला समजा. समजतंय? जमेल पॅरेग्राफ घ्यायला? बोला जरा, कुठून घेणार पॅरेग्राफ? कोणतं बटन दाबणार पहिले? Equal to RAND bracket open bracket close, आणि कोणतं बटन दाबायचं आहे? एंटर. समजतंय? आला एक पॅरेग्राफ. आणि नको आहे तर काय करणार? कंट्रोल ए, आणि सध्या मी काय केलं? डिलीट केलं. समजतंय? आज आपण काय बघणार? फक्त वर्ड चालू कसा करायचा, त्यामध्ये पॅरेग्राफ कसा घेतला, कळालं? नको असेल तर काय करणार आपण? ही वर्डची विंडो काय करायची आहे? क्लोज करायची आहे. समजेल? बघायला एवढी प्रॅक्टिस आज. आज काय करणार? फक्त आपण फाईल ओपन करून बघायचे, म्हणजे वर्ड ओपन करून बघायचं आहे. समजतं ना? नंतर वर्डची फाईल वगैरे सेव्ह करण्यासाठी आपण कुठे जाणार? फाईलमध्ये जायचं आहे. इथून आपण सेव्ह ओपन करू शकतो. कळेल? समजतंय? हां, जमेल एवढी प्रॅक्टिस. सध्या काय करतो मी, एक फाईल आपण सेव्ह करून बघू पाहिजे तर. समजतं ना? एखादी फाईल काय करू आपण? सेव्ह करू आणि नंतर ती फाईल ओपन करून बघू. बघा इथे एक पॅरेग्राफ घेतो. काय घेतलं? Equal to RAND bracket open bracket close आणखी इंटर. आलं? याला कोणतं सिलेक्ट? कंट्रोल एन सिलेक्ट केलं. आणि जे आपल्याला माहिती आहे ना वर्ड नॉर्मल फॉर्मॅटिंग, सध्या एखादा कलर दिला किंवा आपण एवढाच पॅरेग्राफ सेव्ह करून बघू. कसं सेव्ह करणार पॅरेग्राफ? कुठे येणार पहिलं? फाईलवरती क्लिक करायचं, बरोबर ना? सेव्ह करण्यासाठी कुठे येणार आपण? फाईल. नंतर कुठे यायचं आहे? सेव्हवरती क्लिक करायचं. नंतर कुठे जाणार आपण? सेव्ह केलं सेव्ह. आता सेव्हवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठे जायचं आहे? तर कॉम्प्युटरमध्ये जायचं आहे. कुठे जाणार आपण? कॉम्प्युटर दिसतोय ते कॉम्प्युटर. कॉम्प्युटर नंतर आपण सर्व फाईल कुठे सेव्ह करायची आहेत? तर डी ड्राईव्हमध्ये. मग डी ड्राईव्ह कसं ओपन करणार? इथे एकाला सिलेक्ट करायचे आहे. झालं सिलेक्ट. आणि सिलेक्ट केल्यानंतर काय करणार आपण? इथून ओपन बटन दाबायचं आहे. समजतंय? हां, कुठे जाणार फाईल सेव्ह करण्यासाठी? बोला जरा एकदा. फाईल, फाईल नंतर कुठे येणार? सेव्ह.
बरोबर ना. आपण सध्या कुठे सेव्ह करणार? आपल्याला पहिलं कुठे जायचं आहे? कॉम्प्युटरवरती जायचं आहे. हॅलो कॉम्प्युटर, कॉम्प्युटर नंतर कुठे जाणार? डी ड्राईव्हवरती. पण डी ड्राईव्हमध्ये जाण्यासाठी क्लिक इथे करणार आहे का? नावावरती क्लिक करायची आहे का? नाही. तर क्लिक कुठे करणार आपण? या बाजूच्या पिक्चरवरती क्लिक करायची आहे. हॅलो, क्लिक पिक्चर सिलेक्ट करून काय करायचं इथून? Open button. आता आपण बघा डी ड्राईव्हमध्ये आपल्या आडनावाचा एक फोल्डर तयार करून ठेवला आहे, माहिती आहे ना? आपण अलग अलग आपल्या आडनावाचा फोल्डर तयार करून ठेवला आहे. मग मी कोणता फोल्डर तयार करून ठेवला आहे? मोरे नावाचा. मग तो फोल्डर दिसतोय का इथे? मग तो फोल्डर कसा शोधणार? एक तर स्क्रोल बटन दाबून आपण खाली येऊ शकतो, बरोबर आहे. किंवा दुसरा मार्ग काय आहे? पहिल्या कोणत्याही एका फोल्डरवरती क्लिक करायचं. क्लिक करताना नावावरती क्लिक नाही करायचं, इथे या पिक्चरवरती क्लिक करायचं. आणि मोरे फोल्डर आहे ना, मग मोरे फोल्डरमधलं पहिला अल्फाबेट काय? एम आहे ना. मग एम बटन प्रेस करायचं. कीबोर्डवरती कोणतं बटन प्रेस करणार? एम. बघा आला एम वरून चालू होणार फोल्डर. पण इथे मोरे नाव आहे का? नाही आहे. अजून एकदा एम प्रेस करा. दाखवतोय मोरे? नाही दाखवत आहे ना. मग जोपर्यंत मोरे आपलं नाव येत नाही तोपर्यंत नाव प्रेस करत बसायचं आहे, है ना. एम प्रेस करायचं आहे कीबोर्डवरती. बघा दाखवतोय मोरे नावाचा फोल्डर. आता ह्या फोल्डरच्या आतमध्ये फाईल सेव्ह करायची आहे. मग याला काय करणार? सिलेक्ट करा आणि सिलेक्ट करून झाल्यानंतर काय करणार? ओपन, बरोबर आहे. फोल्डरला सिलेक्ट करून काय करायचं? इथून ओपन करायचं. वरती नाव आलं पाहिजे मोरे नावाचं. इथे ओपन केलं, आलं इथे मोरे फोल्डर, म्हणजे आपण आपल्या फोल्डरमध्ये आलो. आता काय होतं? File name. आता आपण वर्डची फाईल आहे ना, त्या फाईलला नाव काय देऊ? सध्या प्रॅक्टिस करत होतो ना, म्हणून काय नाव दिलं? प्रॅक्टिस म्हणून नाव दिलं. समजा काय नाव दिलं? प्रॅक्टिस. नंतर काय करायचं? इथून आपण सेव्ह करायचं आहे. केलं सेव्ह. मग इथे मगाशी काय होतं? डॉक्युमेंट होतं ना, त्या डॉक्युमेंटच्या ऐवजी आलं इथे प्रॅक्टिस. आता ही फाईल काय करणार आपण? क्लोज करणार. फाईलला काय करणार या? क्लोज. समजतंय? कळलं एवढं? समजा मी इथून फाईलला काय केलं? क्लोज केलं. आता वर्ड पुन्हा चालू करायचं ना आपल्याला, तीच फाईल समजा पुन्हा ओपन करून बघायचं आहे, बरोबर. आपण प्रॅक्टिस नावाची फाईल सेव्ह केली, तीच फाईल ओपन करून बघण्यासाठी कुठे यायचं? प्रथम कुठे यायचं आहे? स्टार्ट. नंतर इथून रनमधून लिहू शकतो आपण, किंवा इथे जायचं ऑल प्रोग्राम्स. नंतर कुठे जाणार आहे? मायक्रोसॉफ्ट ऑफिस, आणि त्यामध्ये काय घेणार आहे? वर्ड 2010. समजतंय? बघा आली एक वर्डची विंडो. आता आपल्याला मागाची फाईल ओपन करायची आहे. मग कुठे जाणार? फाईल कुठे जाणार आहे? ओपन. इथून डायरेक्टली ओपन करू नका, इथे दिसली तरी. कुठे जाणार आपण? ओपनमध्ये जायचं आहे. आता आपली फाईल कुठे सेव्ह केली होती? तर सर्वप्रथम कुठे जाणार आपण? कॉम्प्युटरमध्ये जायचं आहे. नंतर कुठे जाणार?
दिसतंय लोकल डिस्क डी, त्याला सिलेक्ट करून ओपन करणार. आता कोणत्या फोल्डरमध्ये फाईल होती आपली? मोरे नावाच्या. मग तो कसा शोधणार? एकावरती क्लिक करायचं आहे आणि कोणतं बटन टाईप करणार? एम. दाखवतो का मोरे नावाचा फोल्डर दिसतोय ते? हा फोल्डर सिलेक्ट करून काय करायचं आहे? ओपन. हॅलो, दाखवतोय ते प्रॅक्टिस नावाची फाईल. ती फाईल सिलेक्ट करायची आहे आणि कोणतं बटन दाबणार आपण इथून? ओपन. समजतंय? झाली तीच फाईल ओपन. करणार एवढी प्रॅक्टिस. काय करायचे? वर्ड ओपन करायचे आहे आणि यांची प्रॅक्टिस करायची आहे, कळेल? पण समजा कधी कधी काय होतं बघा, इथे आता मी होमवरती क्लिक केलं, याची प्रॉपर्टी ओपन झाली. पण कधी कधी काय होतं, जसं आपण इथे पॅरेग्राफमध्ये क्लिक करतो की वरची प्रॉपर्टी गायब होते. बघा जरा कसे, बघा प्रॉपर्टी गायब झाली. पुन्हा मी होमवरती क्लिक करतो, आली प्रॉपर्टी दिसते. पण मी पुन्हा इथे काय सिलेक्ट करायला गेलो की प्रॉपर्टी निघून गेली. मग जर का इथली प्रॉपर्टी बंद होत असेल, बरोबर ना, क्लिक केल्यावर ऑन होते, मग अशा वेळी काय करायचं, तर होम टॅबवरती राईट क्लिक करायची. कळतंय? होमवरती कोणतं बटन दाबणार? माऊसचं राईट बटन दाबायचं आहे, राईट क्लिक, आणि नंतर कोणतं बटन दाबणार? मिनिमाइज the रिबिनवरती क्लिक करायचं आहे. कुठे क्लिक करणार? Minimise the ribbon. आता बघा इथे क्लिक केलं जाते का प्रॉपर्टी? नाही जात आहे. समजेल एवढं? बोलो जरा, प्रॉपर्टी समजा अशी गायब होत असेल तर कुठे जाणार? होमवरती कोणतं बटन दाबायचं? राईट क्लिक आहे ना, नंतर कोणतं बटन दाबणार? मिनिमाइज, है ना, मिनिमाइज the ribbon. करणार एवढी प्रॅक्टिस, समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.